नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. शिवपुराणानुसार चैत्र नवरात्रीमध्ये अष्टमीला या 10 चुका करू नका. 1. माता दुर्गेच्या पूजेमध्ये तुळस, आवळा, दुर्वा, मदार, ओक या गोष्टींचा वापर करू नये. पूजेत माता दुर्गेची एकच प्रतिमा ठेवावी. 2. घर बंद ठेवू नका. नवरात्रीच्या दिवसात तुमच्या घरामध्ये घटस्थापना झाली असेल तर या काळात तुम्ही तुमचे घर बंद ठेवू नका. घरामध्ये सतत कुणीतरी असायला हवं. तसेच या काळात दिवसाचे झोपू नका. 3. हिंदू धर्मामध्ये मुलींना देवीचे रूप मानले जाते. या दरम्यान चुकूनही मुलींचे मन दुखवू नका. शास्त्रामध्ये मुलींचा अपमान केल्याने देवी रागवतात. फक्त मुलीच नाही तर नेहमीच सर्व स्त्रियांचा आदर करावा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर का तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. 4. नवरात्रीमध्ये मन शांत आणि स्वच्छ ठेवायला हवं. या काळात कोणावरही चिडू नये, घरामध्ये कलह करू नये, नाहीतर अशा ठिकाणी देवी लक्ष्मी वास करत नाही. 5. कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. नवरात्रीच्या काळात कांदा, लसूण आणि मांसाहार करू नये. नवरात्रीत याचे सेवन करणं म्हणजे अपवित्र मानले जाते. 6. केस आणि नखे कापू नयेत. नवरात्रीच्या काळात स्त्री आणि पुरुषांनी केस किंवा नखे कापू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. नवरात्रीच्या अष्टमी तिथी आणि नवमी तिथी या दिवशी केस कापू नका, नखे देखील कापू नका. 7. चैत्र नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. तो शक्य नसेल तर फलाहार करावा. उपवास करणे शक्य नसेल तर केवळ 2 वेळ सात्विक भोजन ग्रहण करावे. 8. उपवासाबरोबर मद्य किंवा इतर व्यसन करू नये. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी केवळ शाकाहार करावा. मनात तामसी विचारही आणू नये. 9. शारदीय नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करतो त्याप्रमाणे चैत्र नवरात्रीत 9 दिवस कांदा लसूण खाणे टाळावे. 10. उपवासाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. फलाहार केल्यास आणि शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी नैसर्गिक मिठाचा वापर करावा.
11. या काळात कोणतेही चुकीचे काम करू नये किंवा कोणाबद्दल वाईट विचारही मनात आणू नये. व्रतकर्त्याचे मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असतील तरच त्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळेल. 12. या दरम्यान नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. देवीचे स्तोत्र पाठ नसल्यास यूट्यूबला लावून तुम्ही ते ऐकू शकतात किंवा पुरोहितांकडून किंवा अन्य जणांकडून तुम्ही ते श्रवण करू शकतात. 13. या 9 दिवसात उपासनेचा एक भाग म्हणून चैनीची झोप टाळावी. जमिनीवर सतरंजी अंथरून झोपावे. देवासाठी ऐहिक सुखाचा त्याग हे या कृतीमागील गमन मानले जाते. 14. नवरात्रीच्या काळात शारीरिक स्वच्छता बाळगावी, शुचिर्भूत व्हावे, परंतु शक्यतो केस आणि नखे कापू नयेत. 15. या काळात ब्रह्मचर्य पाळावे, जेणेकरून वासनांमध्ये मन अडकून राहणार नाही आणि देवीचे व्रत मनोभावे पूर्ण होईल. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.